जातेस ना, जा, मी नाही तुला अडवणार. जातेस ना, जा, मी नाही तुला अडवणार. तुझं कारण सुद्धा जाण्याचं मी नाही विचारणार. परत या वळणावर कधी तू येशील वा ना येशील, परत या वळणावर कधी तू येशील वा ना येशील, पण जाताना एक करशील, शेवटची घट्ट मिठी मारशील, मला घट्ट मिठी मारशील. मी साठवून घेईन श्वासात माझ्या तुझ्या देहाचा गंध, तुझ्या डोळ्यातील सार सारे आणि रेशमाचे जुने बंध. रोज जागील मी रात्री, रोज जागील मी रात्री तुझ्या आठवांसोबत जेव्हा नभात असतील तारका आणि आपल्या शपथांचे अनुबंध. कधीतरी आठवणीत माझ्या मग तूही आसवे गाळशील, कधीतरी आठवणीत माझ्या मग तूही आसवे गाळशील. परत या वळणावर कधी तू येशील वा ना येशील, पण जाताना एक करशील, शेवटची घट्ट मिठी मारशील, मला घट्ट मिठी मारशील. जाताना मात्र एवढं कर, पुन्हा पलटून पाहू नकोस. जाताना मात्र एवढं कर, पुन्हा पलटून पाहू नकोस. मी तुटेल, कोलमडेल, मात्र तू फिरून येऊ नकोस. दाबून ठेवेल मी हुंदका हृदयात घट्ट तू ओझरेपर्यंत. दाबून ठेवेल मी हुंदका हृदयात घट्ट तू ओझरेपर्यंत. मग बरसतील मेघ, कडाडतील विजा, मात्र तू वळून बघू नकोस. माझ्या गीतांवर नकळत कधीतरी तू गुणगुणशील, माझ्या गीतांवर नकळत कधीतरी तू गुणगुणशील. परत या वळणावर कधी तू येशील वा ना येशील, पण जाताना एक करशील, शेवटची घट्ट मिठी मारशील, मला घट्ट मिठी मारशील. मी विचारील रोज चंद्राला तुझी राजी खुशाली, मी विचारील रोज चंद्राला तुझी राजी खुशाली. विचारेल त्यास, भेटते का रे ती आताही पूर्वीसारखीच? कधी भेटशील ना तिला तू तर बस इतकेच विचार, कधी भेटशील ना तिला तू तर बस इतकेच विचार. जळतेस का ग तूही आठवणीत त्या वेड्यासारखीच? जाताना जाशील पण मनाने माझ्यातच उरशील, जाताना जाशील पण मनाने माझ्यातच उरशील. परत या वळणावर कधी तू येशील वा ना येशील, पण जाताना एक करशील, शेवटची घट्ट मिठी मारशील, मला घट्ट मिठी मारशील.
उरतील आता मागे फक्त तुझ्याच आठवणी, उरतील आता मागे फक्त तुझ्याच आठवणी. जगण्यास एक बहाणा अन तुझीच कहाणी. मी नाही समजावणार मनास, म्हणेल हीच तुझी शिक्षा. मी नाही समजावणार मनास, म्हणेल हीच तुझी शिक्षा. पडशील पुन्हा प्रेमात, मागशील प्रेमाची भिक्षा. आता बस आसवांसवे, आता बस आसवांसवे, जन्मभर झुरत झुरत जगशील. परत या वळणावर कधी तू येशील वा ना येशील, पण जाताना एक करशील, शेवटची घट्ट मिठी मारशील, मला घट्ट मिठी मारशील. जातेस ना जा, मी नाही तुला अडवणार, तुझं कारण सुद्धा जाण्याचं मी नाही विचारणार. परत या वळणावर कधी तू येशील वा ना येशील, पण जाताना एक करशील, शेवटची घट्ट मिठी मारशील, मला घट्ट मिठी मारशील, शेवटची घट्ट मिठी मारशील.